माझं नाव आहे राजेंद्र आगवणे. तुळजाराम चतुर्भुज महाविद्यालय बारामती या ठिकाणी ज्युनियर कॉलेजमध्ये मी सेवा केलेली आहे, आता सेवानिवृत्त आहे. तर विषय अतिशय चांगला आहे. मराठी भाषा आणि आजचा तरुण याच्यातलं अतूट नातं कसं व्यक्त होत असताना दिसतं. तर आजची तरुण पिढी ही अतिशय हुशार आहे, ऐकू खूप चांगला आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी ज्या पद्धतीनं आपला भावनांक वाढवणं गरजेचं असतं, बुद्ध्यांक वाढवणं गरजेचं असतं, आणि या संपूर्ण असणाऱ्या भावनांक आणि बुद्ध्यांकामधून माणसाचं आणि समाजाचं जीवन प्रतिबिंबित होत असतं. त्याच्यामध्ये संस्कार आहेत, त्याच्यामध्ये भाषेचं असणारं वैशिष्ट्य म्हणून त्या ठिकाणी लेखन असेल, वाचन असेल, आणि हे सर्व संस्कृतीचं असणारं आपलं वेगळंपण आहे. जगामध्ये फार वेगळंपण का आहे? कारण माणूस व्यक्त होण्यासाठी या ठिकाणी संत परंपरा आणि पंत परंपरेतून त्या माणसाचं आत्मिक जीवन उज्ज्वल करण्याची परंपरा साहित्यातूनच या सर्व संतांनी त्या ठिकाणी दिलेली दिसते. आणि म्हणून आणि थोडंसं सांस्कृतिक आणि भाषिक वैभव हे आमच्या मराठीचं आहे. आम्ही मराठी भाषेवरती प्रेम करणारी, संतांच्या वरती जीव ओवाळून टाकणारी आमची पिढी आहे. पण आजच्या तरुणांच्या मध्ये तेवढी ॲबिलिटी आहे आणि तेवढा IQ बुद्ध्यांक पण आहे, आणि ते व्यक्त होताना आज या मीडियाच्या माध्यमातून होताना ते विषयांची तयारी करतात, विषयातून ते मटेरियल कंटेंट घेतात, आशय व्यवस्थित मांडतात, परंतु आशय घेतल्यानंतर त्यांची तळमळ त्या ठिकाणी व्यक्त होत असताना दिसत नाही. वक्तृत्व असेल किंवा डिबेट, वादविवाद स्पर्धा असतील, व्याख्यान असतील, खूप व्याख्याते तयार झालेली आहेत आणि तरुण मुलं खूप चांगलीही बोलतात, परंतु त्यांच्यातील असणारा जो काही पकड म्हणतो समाजावरती, ती निर्माण होत असताना दिसत नाही. त्याचं कारण काय असावं? तर त्या पद्धतीचा आचार विचार आणि तळमळ जर त्या मुलांच्या वक्तृत्वामध्ये दिसली तर नक्कीच समाज बदलत असतो, परंतु तसं होत असताना दिसत नाही. हुशार आहेत, मीडियाचा वापर करून त्यांच्या इंटेलिजन्स म्हणजे बुद्ध्यांकाचा वापर करून ते व्यक्त होतात. आणि व्यक्त होत असताना ते कवितेच्या माध्यमातून तुमच्या युट्यूबवरती असतील, इंस्टाग्रामवरती असतील, फेसबुकवरती असतील, असे असंख्य ग्रुप आहेत आणि इतकं भरपूर विपुल वाङ्मय त्यांनी आता निर्माण केलेलं आहे. परंतु ते काळाच्या कालावधीमध्ये बाहेर निर्माण होत आहे आणि जात आहे.
नमस्कार, माझं गाव मार्लवली, सातारा जिल्ह्यातील आहे. माझं हे पहिलंच पुस्तक आहे जे की उद्या प्रकाशित होत आहे. चपराक प्रकाशनची ती पहिली आवृत्ती आहे. ग्रामीण भागातील मुलं जेव्हा शहरात शिकायला जातात तर शहरात त्यांना येणारे विविध प्रकारच्या समस्या असतील किंवा अडचणी असतील याचा सामना करत ते त्यांचं कॉलेज जीवन कसं पूर्ण करतात याचा वैयक्तिकरित्या धांडोळा घ्यायचा मी प्रयत्न केलेला आहे. यामध्ये होणारी त्यांची आर्थिक असो, शैक्षणिक किंवा सामाजिक स्तरावरची कुचंबना मांडण्याचा मी यथोचित प्रयत्न केलेला आहे. रॅगिंग म्हणजे एक प्रकारचं एक डॉमिनन्सी दाखवणे, आपल्यापेक्षा जे ज्युनियर आहेत किंवा आपल्यापेक्षा जे कनिष्ठ आहेत त्यांच्यावरती आपला जबरदस्ती करून त्यांना त्यांना थोडक्यात छळ करणे त्यांचा आणि आपल्या मर्जीप्रमाणे वागवणे, त्याचा अट्टहास करणे की तुम्ही आम्हाला रिस्पेक्ट द्या, आदर करा, यासाठी ते किंवा त्यांचे वैयक्तिक जे काय असेल विकृत आनंद एखाद्याला घ्यायचा असतो, अशा पद्धतीच्या गोष्टी करण्यासाठी ते शालेय जीवनात किंवा महाविद्यालयीन जीवनात करत असतात. की मानसिकता किंवा परंपरेने चालत आलेल्या गोष्टी म्हणून करणे, तारुण्याचा विकृत आनंद घेण्याचा एक तो मार्ग म्हणून अशा गोष्टी त्यावेळेस घडल्या. बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. सांगायचा एक मुद्दा असा की थोडक्यात सांगतो, माझा एक मित्र, त्याला ऍडमिशन मिळालं. ऍडमिशनचे पेपर्स घेऊन तो ऑफिसला येत होता. ऑफिसला आला आणि ऍडमिशन प्रोसेस केली आणि तो पायी चालत आला, हॉस्टेलपर्यंत येत होता. तर त्याला काही सिनियरने विचारले, तुझं गाव कोणतं? तर त्याने सांगितलं माझं गाव सातारा आहे. सातारा आहे ह्या शब्द ऐकल्या ऐकल्या त्या तिथल्या लोकांनी, त्या जे कोणी सिनियर आहेत त्यांनी पटापट त्याला कानपाड्यात मारल्या, त्याला मारहाण केली. तो बिचारा रडत रडत हॉस्टेलला आला. काय झालं त्यांना सांगितलं आम्हाला, पण त्याला म्हटलं हे वर्षभर असं चालेल, पण तू खचू नकोस, आपण यातून निघू, विश्वास त्याला दिला. तिथं थोडं आम्ही नागपूरमध्ये असल्यानंतर विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असे गोष्टी व्हायच्यात, त्यातून देखील हा प्रकार घडायचा. गोष्टी कितीही दाबल्या तरी त्या दबत नसतात आणि कुठेतरी चाललेल्या अंधारातल्या गोष्टी किमान उजेडात आणायचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. बाकी दुसरं काही सांगणार नाही.